मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे नारळापासून झापा तयार कशा करतात. माझी आजी तयार करायची, आजी, आत्या, आणि आम्ही लहानपणी दुपारी जाऊन टाईमपास करायचो, त्यांच्या बाजूला बसायचो. तर ते कशा झापा बनवायच्या आणि त्याचा उपयोग काय होतो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. हे बघा, त्या ज्या पानं असतात नारळाची झाडांची पानं, त्याला झावळ्या बोलतात आमच्या इकडे. त्या झावळ्यापासून ती पाण्यात भिजत घालायची 1-2 दिवस आणि मधून मग अशी चर पाडून घ्यायची कोयत्याने. त्याचे असे दोन भाग होतात आणि दोन्ही भागांना ते विणायचे असतात. व्हिडिओ दाखवण्याचा किंवा करण्याचा हा एकच उद्देश आहे की आपल्या जुन्या परंपरा आपल्या पुढच्या पिढीला समजल्या पाहिजे. झापा काय प्रकार आहेत आणि त्या कशा तयार करतात, त्यासाठी केलेला एक छोटासा प्रयत्न. बघा, कोयत्याने अशी मधून चीर पाडून घ्यायची. मी लहानपणी करायचो आजीबरोबर. माझी आजी, आत्या हे सगळे एक्सपर्ट होतात करण्यात. लहानपणी आम्ही मे महिन्याच्या सुट्टीत आजीबरोबर दुपारचा टाईमपास, कारण दुपारी शक्यतो कोण झोपायचे नाही. समुद्रात पोहायला किंवा पोहणं नसेल, पाणी नसेल समुद्रात, ओहोटी असेल तर मग आम्ही आजी आत्याच्या बाजूला बसून झापा कसे शिकायचे, वळायचे शिकलो. माझ्या आजीने मला शिकवलं झापा कशा वळायच्या. तर त्याचीच एक झलक मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, पहिली पात कशी करायची तुम्हाला मी दाखवतो. एक सोडून एक, पहिली सोडली, दुसरीला बांधली, चौथी घेतली, तिसरीचा गॅप सोडून द्यायचा, एकदा वरून एकदा खालून, एक सोडून एक. माझ्या आजीच्या वेळी झापाची किंमत 10 रुपये असायची. म्हणजे हे पूर्ण झाप जर तुम्ही विणलं तर तुम्हाला 10 रुपये मिळणार. पण हे झाप म्हणजे झाडाचं जावळी पण तुमचीच पाहिजे. जर तुमची नसेल आणि तुम्हाला फक्त विणायचं असेल तर हे जावळ्या विणायचे 3 रुपये प्रत्येकाला देत जात असे. आता कदाचित किंमत वाढली असेल, पण हे माझ्या आजीच्या वेळची प्राईस 10-12 रुपये होती प्रत्येक झापामागे. हे बघा, एक पात सोडून एक पात म्हणजे ढकलत जायचं. आणि या झापेचा उपयोग हा बोटीवरती जहाजांना झाकण्यासाठी किंवा आपल्या अंगणामध्ये मे महिन्यात सावलीसाठी बऱ्याच गोष्टीसाठी याचा उपयोग होतो.
आजकाल खूप कमी झालं आहे झापा विणण्या प्रकार, त्यामुळे हा तुम्हाला दाखवावा असा वाटला. आजही या झापांना चांगली किंमत आहे. हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवेन, फारच सुंदर बनतं. शेवटी गाठी बांधण्याचा प्रकार आहे खाली, तोही तुम्हाला मी दाखवेन. ही सुरुवातीची स्टेप आहे. हे शेवटी गाठी बांधताना आपण ॲडजस्ट करू शकतो, सुरुवातीला जरी नाही जमलं तरी. बघा, विधीनं 2 मिनटात एवढं झालेलं आहे विणून, किती छान दिसते बघा. तुमच्यापैकी किती जणांनी लहानपणी झाप विणलेला आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हे बघा, आपलं एवढं झाप विणून झालेलं आहे. शेवटचे थोडंसंच बाकी आहे. जो सुरेख झाप बनलेला आहे तुम्ही बघू शकता. आता हे झाप सेट करायचं चाललं आहे, याला फायनल टचअप द्यायचं, त्याला गाठी बांधणे बोलतात. आता फायनल टचअप आई देईल गाठी बांधायचं. आई पण आजीकडनं शिकलेली आहे. हे बघा, याला गाठी बांधणं बोलतात, फायनल टचअप. इकडे एक झाप रेडी झालेला आहे. आता हे शेवटी फक्त त्याला गाठी बांधायच्यात. हे बघा, आता आपण उलट्या साईडने गाठी बांधायला स्टार्ट केलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. गाठ बांधून झालेली आहे. हा फायनल टचअप.
आणि आपला झाप रेडी. हे बघा, हे फायनल झाप ही अशी दिसते. एक्सपर्ट लोक ह्याच्यातून ह्यापेक्षा पण चांगली बनवत असेल, पण आम्हाला जशी जमली तशी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. फायनल घाट आणि आपली झाप रेडी बघू शकता तुम्ही.